Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे पॉपलेटची रेसिपी आणि ते आपण कशा पद्धतीने बनवणार आहोत, कुरकुरीत आणि मसालेदार. चला तर मग सुरुवात करूया. तर इथं मी चार पॉपलेट घेतले आहेत असे मीडियम आकाराचे आणि ते मी स्वच्छ धुवून अशा प्रकारे त्याला चिरा मारून घेतले आहेत, जेणेकरून जो मसाला आपण लावणार आहे तो आतपर्यंत जाईल, त्यामुळे पापलेटची चवही खूप छान लागते. तर इथे मी आता कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची ह्याचं असं प्रकारे हिरवं वाटण करून घेतलं आहे, ते आपण आता पॉपलेटवर टाकून घेऊया. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, घरचा काळा मसाला अर्धा चमचा, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा मालवणी मसाला आणि चवीनुसार मीठ टाकायचे आणि सगळ्यात शेवटी कोकम आगळ. आता आपण पॉपलेटला हे सर्व मसाले अशा प्रकारे लावून घेऊया. व्यवस्थित आणि छान प्रकारे आपण हे मसाले पॉपलेटला लावून घ्यायचे आहेत आणि या पॉपलेटवरती आपल्याला ह्याच्यामध्ये अशा प्रकारे मसाले भरायचे आहेत आणि छान असे लावून घ्यायचे आहेत. आता आपले सगळे मसाले लावून झाले आहेत. आता आपण याला पंधरा ते वीस मिनिटं असंच मुरायला ठेवायचं आहे. मुरायला ठेवल्यामुळे मसाल्याची टेस्ट जी आहे ते आतपर्यंत जाते. तर मी एका प्लेटमध्ये एक वाटी इतका रवा घेतला आहे, त्यामध्येही आपल्याला थोडे थोडे मसाले टाकायचे आहेत. तर जसे हळद, धन्या पावडर, लाल तिखट आणि थोडा काळा मसाला आणि चवीनुसार थोडंसं मालवणी मसाला थोडासा. तर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथं मी मिक्स करून घेतलं आहे. आता हे पापलेटही छानपैकी असं मुरलं गेलं आहे. आता आपण एक पापलेट असं रव्यामध्ये टाकून त्याला असा छानपैकी रवा लावून घ्यायचा आहे. रवा लावल्यामुळे आपले पापलेट चांगले कुरकुरीत होतात. दुसऱ्या बाजूने आपण त्याला असा प्रकारे रवा लावून घेऊया. तर मी दोन्ही बाजूनी चांगला रवा लावून घेतलाय, तुम्ही बघू शकता. तर इथं मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. तर आता आपण हा पॉपलेट त्याच्यामध्ये टाकून घेऊया. दुसराही पॉपलेट जो रवा लावून ठेवला होता तोही आपण त्याच्यात टाकून घेऊया. आपल्याला ते सारखं हलवायचं नाहीये, तीन ते चार मिनिटं एकच साईड आपल्याला चांगली भाजून द्यायची आहे. त्यानंतर आपण आता ते पलटी करून दुसरी साईड ही अशा प्रकारे भाजून घ्यायची आहे. दोन्ही पॉपलेट आपल्याला उलटे करायचे आहेत.
अजून कुरकुरीत होण्यासाठी मी आणखीन एक दुसरा तवा गॅसवर ठेवला आहे आणि तो मीडियम गॅसवरती मी ठेवला आहे. तर त्याच्यावर आपण हे पॉपलेट टाकून घ्यायचे आहेत. हे पॉपलेट होत आहेत तोपर्यंत आपण बाकीचे हे पॉ-, पापलेट जे आहेत ते फ्राय करून घेऊया. दोन ते तीन मिनिटं झाले आहेत. आता आपण ह्याला परत पलटी करून घेऊया. तुम्ही बघू शकता कलर किती छान आला आहे आणि दिसायलाही किती क्रिस्पी आणि कुरकुरीत वाटतंय. तर ही प्रोसेस तुम्ही नक्की घरी ट्राय करा, तुमचे पॉपलेट नक्कीच कुरकुरीत होतील. दुसऱ्याही बाजूनी छानपैकी भाजले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बाकीचेही दोन पॉपलेट अशाच प्रकारे तळून घेते मी. तर तयार आहे आपलं कुरकुरीत आणि क्रिस्पी असं पॉपलेट. तर तुम्ही हे नक्की घरी ट्राय करा, खूप छान लागतात आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कसे झाले. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला माझ्या लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशा छान छान आणि नवीन नवीन वेगळ्या वेगळ्या रेसिपी घेऊन. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.